तर नमस्कार माझ्या मराठी मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देता देता मी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करेन की तुमच्या आयुष्यामध्ये सगळी विघ्न हरून सुख समाधान समृद्धी गणपती बाप्पा घेऊन येऊ देत, अशी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओची मी या ठिकाणी सुरुवात करतो. सो मित्रांनो, आज तुमचा भाऊ ह्या ठिकाणी एक असा स्टॉक घेऊन आलेला आहे ज्याने काय केलेलं आहे, टू रेशो वनचा बोनस या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. म्हणजे जर तुमच्याकडे कंपनीचा एक शेअर असते असेल तर ह्या ठिकाणी आणखीन ॲडिशनल दोन शेअर्स तुम्हाला मिळतील आणि आता टोटल शेअर्सची संख्या होईल तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये तीन. म्हणजे सपोज करा शंभर शेअर्स तुमच्याकडे असतील तर आता तुम्हाला तीनशे शेअर्स ह्या कंपनीचे मिळणार आहेत. आणि मित्रांनो, एक खूप आनंदाची बातमी आहे, कारण कंपनी जर फंडामेंटली स्ट्रॉंग असेल तर नक्कीच बोनस मिळाल्यानंतर लिक्विडिटी खूप जास्त वाढते आणि स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी पुन्हा एकदा मल्टीबॅगर रिटर्न ह्या ठिकाणी देतं. विप्रो म्हणा, इन्फोसिस म्हणा, ह्यांसारखी बरीचशीच उत्तम उदाहरणं आहेत मार्केटमध्ये ज्यांनी बोनस देता देता आपल्या ज्या काही गुंतवणूकदार आहेत त्यांना ह्या ठिकाणी करोडपती आणि अरबपती सुद्धा ह्या ठिकाणी करून टाकलेला आहे. सो हा स्टॉक कोणता आहे याविषयी सविस्तररित्या माहिती घेऊ, पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी सध्या नितांत गरज आहे. सो चला आता जास्त वेळ दौडायला नको, सरळ व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. आता मित्रांनो, त्याचं नाव आहे Godfrey sorry Godfrey Phillips India Limited. आता कंपनी काय करते, जे काही तंबाखूजन्य प्रोडक्ट्स असतात ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते, म्हणजे सिगरेट बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. थोडक्यातच तुम्हाला सांगतो, जास्त डिटेलमध्ये मी जात नाही. बरेचसे सिगरेट रिलेटेड ब्रँड ह्या कंपनीचे आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता I P O आल्यापासून आत्तापर्यंत कंपनीने जे काही रिटर्न दिलेले आहेत, बाप रे बाप, नऊ हजार पाचशे टक्क्यांचे रिटर्न्स मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीने आत्तापर्यंत ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आता ह्याचा जो काय I P O आला तो I P O कधी आला होता, एक साधारणतः माझ्या मते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ह्याचा I P O आला तर कंपनी लिस्ट झाली होती आणि तेव्हापासून आत्तापर्यंत एकदम एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आता मित्रांनो, I T C सुद्धा एक उत्तम उदाहरण आहे, कारण जी काही तंबाखूजन्य प प्रोडक्ट बनवणारी कंपनी किंवा दारू म्हणा किंवा मद्यार्का रिलेटेड प्रोडक्ट बनवणारी कंपनी असते ती जास्त परफॉर्म करते फ्युचरमध्ये, कारण मानव जो आहे तो काय करतो, अशा पद्धतीची व्यसनं शक्यतो सोडू शकत नाही, त्यांची डिमांड काय होते कालांतराने ह्या ठिकाणी वाढतच राहते. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी तर तुम्ही पाहिलं इंट्राडेमध्ये सुद्धा एक दहा टक्क्यांची रॅली ह्या ठिकाणी आली. त्याचं कारण सुद्धा हे होतं की कंपनीने बोनस इश्यू केलेला आहे आणि लॉंग टर्ममध्ये मित्रांनो तुम्ही बघितलं कोणत्याही टाईम फ्रेमवर उघडून तुम्ही बघा कंपनीने ह्या ठिकाणी चांगलेच रिटर्न ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. स्टॉकचं प्राइस अर्थातच महाग आहे, सात हजार एकशे पंधरा रुपये ह्या ठिकाणी आहे, म्हणजे खिशाला थोडीशी कात्री ह्या ठिकाणी लागू शकते. आता फंडामेंटल्स विषयी मित्रांनो आपण चर्चा केली तर सदतीस हजार कोटींचा मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, एक लार्ज कॅप कंपनी आहे, म्हणजे एक ब्लूचिप कंपनी असं या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. लार्ज कॅप कंपनी जनरली Blue chip blue chip companies ह्या ठिकाणी काय झा समजली जाते, ह्या ठिकाणी समजली जाते. आता ह्या ठिकाणी पी ए बघा एक्केचाळीसचा पी आहे आणि आठशे चौदाची बुक व्हॅल्यू आणि सात हजार दोनशेचं ह्या ठिकाणी काय करंट प्राईस आहे. आता जो स्टॉक आहे मित्रांनो तो आपल्या करंट प्राईजवर जर तुम्ही विचार केलात तर आठ पटीने महाग आहे त्याच्या बुक व्हॅल्यूच्या अकॉर्डिंग, म्हणजे व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे. कारण अर्थातच फंडामेंटल जी कंपनी मित्रांनो स्ट्रॉंग असते कालांतराने लोकांच्या नजरेत ती येतेच आणि त्याचं व्हॅल्युएशन ह्या ठिकाणी वाढत राहतं. आता कंपनीचे मित्रांनो आर ओ ई परत त्यानंतर तुम्ही आर ओ सी पाहिला तर तो सुद्धा खूप चांगला आणि खूप हेल्दी आहे. बावीस आणि एकोणीस टक्के ह्या ठिकाणी अनुक्रमे आर ओ सी आणि आर ओ ई ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता कंपनीचे बरेचसेच ब्रँड आहेत, त्याच्यामध्ये मी जाणार नाही, ते तुम्ही जाऊन त्यांच्या वेबसाईटला सर्च करू शकता. सिगरेट बनवणारी कंपनी आहे, इतकी माहिती आपल्याला ह्या ठिकाणी काय आहे पुरेशी आहे. आता कंपनीची सेल्स मित्रांनो क्वार्टर ऑन क्वार्टर पण वाढते आणि त्याचबरोबर जर आपण इयरली स्टेटमेंट पाहिलं तर ह्या ठिकाणी सेल्समध्ये आपल्याला वाढ होताना दिसते. दोन हजार तेरापासून आता कंपनीचे सेल्स ऑलमोस्ट दुप्पट झालेले आहे. चार हजार पाचशे कोटींची सेल्स आता ह्या ठिकाणी ह्या वर्षामध्ये ह्या ठिकाणी कंपनीची होताना आपल्याला दिसत आहे. दोन हजार तेरामध्ये दोन हजार शहाण्णव कोटींची होती आणि नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी कमालीची वाढ आपल्याला झालेली दिसलेली दिसलेली आहे. एकशे सत्तर कोटींवरून डायरेक्टली आठशे अठ्ठावन्न कोटींची ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट्समध्ये पाहायला मिळते. सेल्स मित्रांनो दहा वर्षामध्ये बघू शकता ग्रोथ रेट जो आहे तो सहा टक्क्यांचा आहे आणि पंधरा टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ आहे. आता ह्या कंपन्यांना थोडेसे चॅलेंजेस सुद्धा असतात, कारण गव्हर्नमेंटकडून वारंवार अशा तंबाखूजन्य पदार्थांवर टॅक्सेस लावले जातात, पण तरीसुद्धा जे काही कस्टमर्स आहेत त्यांचे हे डे बाय डे आपल्याला वाढताना दिसत आहेत आणि माणूस जो आहे तो व्यसनाधीनता इतक्या इझिली सोडू शकत नाही. हे एक ॲडिक्शन असतं, त्या ह्या ठिकाणी माणसाला सोडायला जमत नाही, जेणेकरून काय होतं या कंपनीला लाँग टर्ममध्ये फायदा मिळतच राहतो. अर्थात ही वाईट गोष्ट आहे, पण आपण फक्त आणि फक्त गुंतवणूकदारांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या ठिकाणी काय करायचा आहे विचार करायचा आहे. एक उत्तम बॅलन्स शीट ह्या ठिकाणी मेंटेन आहे मित्रांनो. दहा कोटींचं फक्त इक्विटी कॅपिटल आहे. रिझर्व बघा चार हजार दोनशे बावीस कोटींची आणि मात्र तीनशे पंचेचाळीस कोटींची कर्ज आहेत कंपनीवर. म्हणजे कंपनीचा जो रिझर्व आहे मित्रांनो तो खूप चांगला आहे आणि प्रॉफिटसुद्धा खूप चांगले आहेत आणि त्याचबरोबर कंपनीवर कर्जसुद्धा फार कमी आहेत आणि तीन हजार कोटींची इन्व्हेस्टमेंट कंपनीने केलेली आहे, ज्याचा रिटर्नसुद्धा ह्यांना डेफिनेटली चांगला मिळत असणार आहे, कारण फंडामेंटल्स इतके चांगले आहेत म्हटल्यावर रिटर्नसुद्धा ह्या ठिकाणी चांगलेच मिळत असणार आहेत. आता बघा ह्या वर्षी मित्रांनो एकशे शहात्तर कोटींचे डिव्हिडंड ह्यांना मिळालेले आहेत आणि सहा कोटींचा यांना काय मिळालेला आहे इंटरेस्ट मिळालेला आहे त्यांच्या केलेल्या गुंतवणुकीवरती. म्हणजे गुंतवणुकीतून सुद्धा कंपनी ह्या ठिकाणी चांगली अर्निंग करते असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न बघा मित्रांनो, बहात्तर टक्के प्रमोटर्स आहेत ह्यामध्ये. ओके, ह्यामध्ये बऱ्याचशाच मित्रांनो ह्यांच्या ज्या काही सबसिडरी कंपनी आहेत त्यासुद्धा ह्या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो एफ आयज आणि डी आयचा विचार केला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता दहा टक्के एफ आयची होल्डिंग आणि डी आयची होल्डिंग एक पॉईंट नव्वद टक्के. आता डी आयमध्ये बघूया आपण कोण आहे या ठिकाणी. अर्थातच एक दोन म्युच्युअल फंड्स आहेत यामध्ये, पण ठीक आहे, काय हरकत नाही. कंपनीचे इतर फंडामेंटल्स खूप चांगले आहेत. अर्थातच कोणती मोठी एल I C सारखी इन्स्टिट्यूट ह्या ठिकाणी नाही किंवा एल I C सारखी मोठी कंपनी ह्या ठिकाणी नाही आहे. गव्हर्नमेंटचा स्टेक मित्रांनो फार कमी आहे, पण ठीक आहे, हरकत नाही, कारण गव्हर्नमेंटच्याही काही पॉलिसीज असतात, अशा कंपन्यांमध्ये गव्हर्नमेंट जास्त इन्व्हेस्टमेंट करत नाही. पब्लिकची होल्डिंग मात्र चौदा टक्के आहे. सो मित्रांनो फंडामेंटली स्टॉक ह्या ठिकाणी खूपच जास्त स्ट्रॉंग आहे. सो डेफिनेटली तुम्ही ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये बाईंग करू शकता. बोनस मिळाल्यानंतर एक चांगली लिक्विडिटी जनरेट झाल्या कारणार कारणाने ह्या ठिकाणी स्टॉकचं प्राईस आणखीन ह्या ठिकाणी वाढू शकतं आणि मल्टीबॅगर रिटर्न ही कंपनी तुम्हाला ह्या ठिकाणी डेफिनेटली देऊ शकते. आता बघा ज्यावेळेला स्टॉकचं ह्या ठिकाणी स्प्लिट होणार आहे त्यावेळेला, सॉरी स्प्लिट नाही, बोनस मिळणार आहे, त्यावेळेला स्टॉकचं प्राईस काय होणार आहे ह्या ठिकाणी तीन भागांमध्ये वाटलं जाईल. म्हणजे आता जे काही प्राईस मित्रांनो ह्या ठिकाणी सात हजार दोनशे आहे त्याचं मला वाटते प्राईस राहील फा मात्र दोन हजार चारशे रुपये. ओके, म्हणजे एका स्टॉकचं प्राईस बोनस मिळाल्यानंतर दोन हजार चारशे किंवा दोन हजार तीनशेच्या समथिंग ह्या ठिकाणी राहू शकतं असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. सो मित्रांनो ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची आहे का नाही हा सर्वस्वी तुमचा निर्णय, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार ह्या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.